नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. आमदार विकत घेता येतात, मग शेतकऱ्यांसाठी पैसे का खर्चत नाही? सुप्रिया सुळे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पोर्टल बंद केल्याने रेखाडली सोयाबीन नोंदणी. विमा कंपनी प्रतिनिधीने पैशाची मागणी केल्यास शेतकऱ्यांनी तक्रार करावी, कृषी विभागाकडून आवाहन. नांदेड जिल्ह्यात एक लाख हेक्टरवर रब्बी पेरणी. ऊस उत्पादकांच्या मतांना निवडणुकीत आला भाव. कापूस वेचणीला मजूर मिळेनात, शेतकरी त्रस्त. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात सोयाबीनचा मुद्दा हद्दपार. कृष्णा खोऱ्यातून पाणी डिसेंबर अखेर तुळजापुरात. सांगलीतील प्रकल्पात एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा. सांगली जिल्ह्यात रब्बीचा एक लाख हेक्टरवर पेरा. शेतकरी विमा परताव्याच्या प्रतीक्षेत. गिरणा पट्ट्यातील लिंबू मोसंबी बागायतदारांना हवा मदत निधी. काँग्रेसने गरिबांना लुटले, नरेंद्र मोदी. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची विक्रीसाठी नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. कोल्हापूर बाजार समितीत कोथिंबीरीची आवक वाढली, लसूण दरात वाढ. सहा महिन्यात शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू, अजित पवार. कोल्हापुरात जोरदार पाऊस, भात भुईमुग पिकाचे नुकसान, दोन दिवस पावसाची शक्यता. दौंड बाजार समितीत बाजरीच्या दरात सुधारणा. विकसित महाराष्ट्राचा शेतकरी सर्वात मजबूत स्तंभ, मोदी. नांदेड बाजार समितीकडून कापूस खरेदी सुरू. संत्रा, आंबा, डाळिंबास हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू. परभणीत हमीभावाने कापूस खरेदीस प्रारंभ. दक्षिण महाराष्ट्राला बिगरमोसमी पावसाचा फटका, आणखी दोन दिवस पावसाचा जोर. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.